नाटकातलं पात्र, पिक्चरमधलं चित्र आणि राजकारणातला मित्र हा कधीच कायमचा खरा नसतो. नेमकं येणाऱ्या विधानसभेच्या काळात विविध कारणामुळं सगळीकडं हे दिसून येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर मराठवाड्यात एक भूकंपाचा धक्का बसला आणि या भूकंपाच्या धक्क्यात एक ज्येष्ठ नेते, 3 टर्म खासदार, 3 टर्म आमदार आणि काही काळ मंत्री असलेले, साखर कारखाना, जिल्हा बँक, अनेक संस्थांचे पदाधिकारी, संस्थापक असलेले भास्कररावजी पाटील खतगावकर यांनी आज काँग्रेसमध्ये पक्षाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते प्रवेश केला. तसंच जीपच्या पदाधिकारी, भाजपच्या नेत्या डॉक्टर मीनलताई खतगावकर यांनीही प्रवेश केला आणि त्याचबरोबर माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, जे नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, महापौर होते, जैन संघटना, व्यापारी संघटना, सामाजिक, धार्मिक, राजकीय कार्यक्रमात अग्रभागी असलेले, त्यांनी आज मुंबई येथे प्रवेश केला. त्यावेळा आमदार देशमुख हेही उपस्थित होते. मित्र हो, या प्रवेशाच्या वेळा आमदार मोहनराव हंबर्डे, माजी मंत्री DP Sawant यांचीही उपस्थिती होती. तात्पर्य, राजकारण हे दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे आणि बदलत्या परिस्थितीत nanded जिल्ह्याच्या राजकारणात नायगाव शहरातले 2 मतदारसंघ, मुखेड, बिलोली या मतदारसंघात खतगावकरावर प्रेम करणारे माणसं आहेत. खतगावकरांच्या संस्था, खतगावकरांचा लोकसंपर्क आणि त्यांचं आणि ओमप्रकाशजी पोकर्णा यांचं जर बघितलं तर दो जान लेकिन एक म्यान अशा प्रकारचं, एक म्यान में दो तलवार नहीं रहते म्हणतात, पण ओमप्रकाशजी पोकर्णा आणि खतगावकर म्हणजे एक नाण्याच्या 2 बाजू आहेत. आणि मीनलताई खतगावकर ह्या एक अभ्यासू डॉक्टर आहेत आणि यांनी प्रवेश केल्यामुळं nanded जिल्ह्याच्या राजकारणाला फार मोठा कलाटणी मिळणार हे काही कोणी सांगायची गरज नाही. अशोकराव चव्हाण यांना आपल्या मुलीसाठी भोकर मतदारसंघात पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करण्याची वेळ आलेली आहे. आणि एकंदरीत होणार जाणार जाणार राहणार जाणार का जाणार राहणार का जाणार, पण अखेर भास्करराव पाटील खतगावकर खरं म्हणजे आजकालच्या युवा नेत्यांनी किंवा जे स्वतःला नेते म्हणून घेतात त्या नेत्यांनी भास्करराव पाटील खतगावकरचा यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. त्यांचं काम करण्याची पद्धत, त्यांचा लोकसंपर्क, त्यांची विनम्रता, सर्वाला गोड बोलणं, सगळ्याला सहकार्य करणं, अन्नदान करणं, मित्रमंडळ जोडणं, सप्ताह असतील, मंदिरं असतील, कुणाचे लग्न असतील, सामूहिक कार्यक्रम असतील, खरं म्हणजे भास्करराव पाटील खतगावकर आणि ओमप्रकाश पोकर्णा यांच्या कामाला तोड नाही. दुर्दैवानं सर्वच राजकीय पक्षात एका हलकुंडावर पिवळे होणारे नेते जन्माला येत आहेत. त्यामुळं पक्ष हा रूट खोल जात नाहीत, वरच्यावरच मुळं आहेत. आणि निश्चित nanded जिल्ह्यातील भास्करराव पाटील खतगावकर, डॉक्टर मीनलताई खतगावकर आणि ओमप्रकाशजी पोकर्णा यांच्या पक्षप्रवेशामुळं हा मोठा धरणीकंप भूकंप झालेला आहे. आता या संदर्भात लवकरच एक भव्य दिव्य सभा नायगाव किंवा nanded इथं होईल आणि याचबरोबर कदाचित nanded शहर मतदारसंघातून एक उमेदवार म्हणजे निश्चित पोकर्णाजी राहू शकतात. त्याचबरोबर डॉक्टर मीनलताई खतगावकर ह्या नायगाव विधानसभा मतदारसंघातून राहू शकतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ये तो एक झांकी है, बहुत कुछ अभी बाकी है. अनेक जण कुणी हात धरणार आहे, कुणी तुतारी फुकणार आहे, असं nanded जिल्ह्यात आणि इकडं होत आहे. तसं आज जर बघितलं तर मुखेडसुद्धा डामाडोल, कारण लोक विकासाबरोबर विकासाला महत्त्व देत नाहीत. तर विकास केला म्हणजे काय, मी परवा एका सभेत ऐकलं, डायरेक्ट आरोप केले जाते की टक्केवारीसाठी विकास केला आणि तुषार राठोड यांना घरचाच धक्का संतोष राठोड आणि Congress पक्षाकडून असलेले सध्याचे अध्यक्ष माजी आमदार हेही चेक देऊ शकतात. आणि एकंदरीत म्हणजे भाजपच्या दोन आमदार या परिस्थितीत तर धोक्यात आहेत, कारण हम करे सो कायदा आणि ज्यांना लोकशाहीची पायमल्ली करण्याचं धोरण लोकाला गिरायचं नाही, नीट बोलायचं नाही. कोणीही कितीही पैसेवाला असला आणि कोणीही किती हुशार असला किंवा कुणाच्याही जातीचे किती मतं असले तरी पोलाईटनेस, सभ्यता, फोन उचलणं, बोलणं, संपर्क ठेवणं. उगं पाठवलं जेजुरीला, पाठवलं नागपूरला, पाठवलं काशीला, तर लोक म्हणतात घाला तुमची काशीच, आम्हाला नागपूरला पाठवलं आणि जेवायची सोय केलं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये खतगावकर चा प्रवेश एक झाकी है, बहुत कुछ अभी बाकी है. मित्र हो, योग्य वाटलं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.